नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या कृषी प्रदर्शन Pandharpur या ठिकाणी. आषाढी वारीमध्ये प्रदर्शन भरलेलं आहे मित्रांनो. इकडे बघा, या ठिकाणी हे प्रदर्शन एकच नंबर प्रदर्शन आहे आणि अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामधून आपले जे काय वारकरी बांधव आहेत ते संपूर्ण आपल्या ह्या पंढरपूरमध्ये येत असतात. आणि ह्या पंढरपूरमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे कृषी प्रदर्शन मार्केट यार्डमध्ये भरलेलं आहे. याची सविस्तर आणि डिटेल माहिती आणि हा NAVKRANTI AGRO एजन्सीचा स्टॉल, नवक्रांती व किसान क्रांती या दुकानचा आपला स्टॉल आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम आपण <clears throat> या ठिकाणी हे किसान कोळपा आपण मांडलेला आहे. या ठिकाणी बघा, तुम्ही घरी बसून या प्रदर्शनामध्ये जे आम्ही वस्तू मांडले आहेत त्याचा लाभ घेऊ शकता. या ठिकाणी हे किसान कोळपा आहे, या ठिकाणी हे रेझर आहे आणि हे फन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे पॉवर विडर डिझेलमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, बघून घेऊ शकता. त्यानंतर हे त्याला चालणारी जी अवजार आहेत त्याला औत वखर आपण म्हणतो. तर ही औत वखर आहेत, फन आहे, पास आहे आणि हा रेझर आहे आणि ते लोखंडी दोन चाकं येतात मित्रांनो. तर त्याचबरोबर हे डिझेलचं झालं, त्याच पद्धतीनं हे पेट्रोलचं मशीन आहे. 65,000 रुपयाचं हे पेट्रोलचं मशीन अवजारासहित फक्त 55,000 रुपयाला 5,000 रुपयाचे स्पेअर पार्ट तुम्हाला भेटणार. तर त्याचबरोबर हे ऑटोरन ब्लोअर आहे, ऑटोमॅटिक चालणारं. तर शेतीसाठी हा फवारणीसाठी ट्रॅक्टरची गरज नसणारा ब्लोअर आहे मित्रांनो. तर इथं येऊया. ही जी आपण ट्रॅक्टरवर चक्क ई बाईक फ्री याचा व्हिडिओ आपण बघत असता, तर आज या ठिकाणी आपण ही ऑफर या ठिकाणी लावलेली आहे. तर ट्रॅक्टर आहे, पाठीमागं रोटर आहे, वेट आहे, त्यानंतर ही इलेक्ट्रिक बाईक आहे. तर ही बघा, ही दुसरा ट्रॅक्टर आहे. पाठीमागं पेरणी यंत्रसुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. पेरणी यंत्र सेपरेट तुम्ही घेऊ शकता किंवा या ठिकाणी जे अपोलोला चालणारा वॉटर पंप आहे, हा बघा या ठिकाणी वॉटर पंप आहे. ह्याची सगळी आणि डिटेल माहिती, प्रत्येक वस्तूची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्हाला दुसरा व्हिडिओ येत असतो मित्रांनो. आता फक्त ओझरती माहिती घेणार आहे आणि दररोज सकाळी 7:30 वाजता आपला हा व्हिडिओ येत असतो मित्रांनो. तर हा बघा, हा ट्रॅक्टर ब्लोअर आहे. ह्याची किंमत तुम्हाला ऑफर किंमत आहे. तर आता येऊया, आपल्याला दुसरा पण स्टॉल घेतलेला आहे. तर मित्रांनो, नवक्रांती व किसान क्रांती अग्रो मेकॅनिकल लाईन रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर Pandharpur या ठिकाणी बघा, खड्डे पडायची जी मशीन आहे ते 52 cc आहे. त्यानंतर ही गाडा टाईप ब्रश कटर आहे, ट्रॉली टाईप ब्रश कटर म्हणतो याला. हा रोटर आहे, हा बॅकपॅक ब्रश कटर आहे, हा सरळ दांडी ब्रश कटर आहे. म्हणजे ह्या जे बागेतील काम करण्यासाठी गवत काढण्याचं मशीन्स आहेत. त्याचबरोबर हे मित्रांनो, हे इंजिन आहे, STP attach आहे. त्यानंतर ही पाईप बंडल आहे. त्यानंतर हे 22 नंबर STP आहे, हे 30 नंबर STP आहे. त्यानंतर हा चिंटू पंप आहे 4 स्ट्रोकमध्ये, हा इंजेक्टर पोर्टेबल स्प्रेअर आहे, हा कार वॉशर आहे. बाबा बाबा, लयच वस्तू आहे त्या. बॅटरी पंप आहे, त्यानंतर बॅटरी पंप दुसरा आहे, त्यानंतर पेट्रोल पंप आहे. आणि मित्रांनो, हे बघा, हिंदुस्तान 60 HP. एवढा मोठा ट्रॅक्टर तुम्ही बघितला नसेल तर एवढा मोठा ट्रॅक्टर 60 HPचा हा हिंदुस्तान आपल्याकडे आहे. आणि आतमध्ये जर तुम्ही आला तर या ठिकाणी तुम्हाला हे बेबी विडर पाहायला मिळेल, 3 HP. त्यानंतर हा <clears throat> हे खत आणि बेच टोकन यंत्र आहे आणि हे जुगाड टोकन यंत्र आहे. फक्त ह्याच्यामध्ये बियाणंच जातात, पण दोन एका वेळेस कामं करू शकणारे हे टोकन यंत्र आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करता, शेअर करता आणि आमच्या चॅनलला पाहत असता, त्याबद्दल तुमचं सुद्धा अभिनंदन करतो. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये तुम्ही या. भरपूर सारे या ठिकाणी प्रदर्शनामध्ये लोक येऊ राहिलेले आहेत आणि मित्रांनो, प्रदर्शन भरपूर असं मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि या ठिकाणी भरपूर सारे आपले सबस्क्रायबर पण या ठिकाणी येत आहेत. तर पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि आता गर्दी वाढू लागलेली आहे. आणि मित्रांनो, पुन्हा जाता जाता तुम्हाला सांगतो की ह्या प्रत्येक वस्तूची सविस्तर आणि डिटेल माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून आमच्याकडे 350 प्रॉडक्ट आहेत, त्याची पण माहिती आमच्या व्हिडिओवर असते. NAVKRANTI AGRO agency. पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण.